शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अंकुश वाघुले. माझ्या जलदेवता चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यावर्षी पाऊस कमी झालेला आहे. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आलेला आहे. म्हणून तो बोर घेण्याचा प्रयत्न करत आहे, विहीर खोदण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु हे सर्व करत असताना तो जुन्या पद्धतीचा वापर करत आहे. पारंपरिक पद्धतीने तो नारळाने पाणी बघतोय, कोणाला तरी जाणत्याला आणतोय किंवा कुठला तरी झाडाझुडपाचा आधार घेऊन, वारुळाचा आधार घेऊन तो काम करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु असं न करता माझा शेतकऱ्यांना सल्ला आहे की आधुनिक युग आहे, तांत्रिक युग आहे, तर त्या तांत्रिक पद्धतीच्या ज्या काही मशीन आहेत पाणी चेक करण्याच्या, त्या पद्धतीचा वापर करून तुम्ही त्याचा उपयोग करावा असं मला शेतकरी मित्रांना सांगायचं आहे. आणि हे करत असताना आपला जे काही 5-50 हजार रुपये खर्च होणार आहे तो सत्कारणी लागावा आणि आपण ज्या उद्देशाने साध्य करण्यासाठी जी गोष्टी करत आहोत त्याची आपल्याला उपयोगिता मिळावा, त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करावा असं मला तुम्हाला सल्ला द्यायचा आहे. तंत्रज्ञानाचा वापर करत असताना आपण ज्यांचा जास्त वर्षाचा अनुभव आहे, मग जरी दोन पैसे जास्त फी असले तरी चालेल, परंतु कोणीतरी नवीन आलेला आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही आणि कमी पैशामध्ये तो बघत आहे, पण त्याच्या नादी न लागता जो अनुभव आहे, ज्याचे पहिला अनुभव चांगल्या प्रकारचा आहे, मग जरी दोन पैसे जास्त गेले तरी चालेल, अशाचा सल्ला घेऊन आपण आपल्या शेतामध्ये त्याचा वापर करावा असं मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे. तुम्ही म्हणताल की आम्ही वेगवेगळ्या मशीनचा सुद्धा वापर करून बोर चेक केलं, पॉईंट चेक केला, तरी आमच्या बोरला पाणी लागलं नाही, मग काय करावं? तर पाणी न लागण्याचे एक 4-5 कारण असतात. समजा त्या पाणी चेक करणाऱ्याने तुम्हाला एक योग्य प्रकारची मार्किंग करून दिलेली असते, परंतु तो शेतकरी किंवा तो गाडीवाला त्या मार्किंगचं कुठल्याही प्रकारचं महत्त्व लक्षात न घेता त्यांच्याकडून चुकून ती जागा चुकली जाते आणि विनाकारण दुसऱ्या ठिकाणी ते बोर होतं, म्हणूनही पाणी लागत नाही. दुसरी गोष्ट, पाणी न लागण्याचे सांगितल्याप्रमाणे समजा त्यांनी आपल्याला 450 फूट बोर घ्या म्हणून जर सांगितलं असेल तर आपण 200 फूट बोर घेतलं की आपल्याला तोपर्यंत एकही झरा न लागल्यामुळं तो आपल्याला असं म्हणत असतो की बाबा 200पर्यंत जर पाणी लागलं नाही तर कशाला खाली 450-400पर्यंत जायचं. त्याच्या ह्या अज्ञानामुळे तो मध्ये थांबवला जातो. पाण्याच्या झऱ्याच्या लाईनवर आल्याशिवाय पाणी केव्हाही वरती येणार नाही. मग हे सगळं तंत्रज्ञान असताना यांनी 200 फुटावरच बंद करणं हे चुकीचं आहे. सांगितलं तेवढं बोर घेतलं पाहिजे. तिसरी गोष्ट, भाग कच्चा असल्यामुळं, हाय पॉवरच्या गाड्या असल्यामुळं येणारा झरा आणि निघणारं मटेरियल आणि हाय पॉवरच्या गाड्याची फिरण्याची स्पीड यामुळं आलेला झरा हा असा लिपला जातो आणि त्या बोरमध्ये पाण्याची एंट्री होत नाही. मग शेतकऱ्याला वाटतं की बाबा बोर आपलं फेल गेलं आणि तो काय करतो, केशिंग पाईपसुद्धा काढून टाकतो. तर शेतकऱ्यांनो, असं न करता आपण तो केशिंग पाईप तसाच ठेवला पाहिजे. चौथी गोष्ट की बोर करत असताना आपण सांगितल्यापेक्षा जास्त खोल गेल्यामुळं आपलं जे लागलेलं पाणीसुद्धा त्या कच्च्या भागातून निघून जातं आणि मग आपण तंत्रज्ञानाच्या पद्धतीने जरी आपण मशीन चेक करून घेतलं असलं तरी आपलं बोर फेल जातं. यासाठी माझा शेतकऱ्यांना असा सल्ला आहे की तुम्ही तंत्रज्ञानाने जरूर पाहून घ्या, पण पाहिल्यानंतर त्यांनी जे काही रिपोर्ट तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करायला पाहिजे. कशी की जेणेकरून आपल्याला जर 450 फूट बोर जर सांगितलं असेल तर आपण 200 फुटापर्यंत जरी पाणी लागलं नसलं तरी नाराज होऊन आपण तिथंच बोर न थांबवता सांगितलं तेवढं कंप्लीट बोर घेतलं पाहिजे, कारण त्या लेवलला गेल्याशिवाय ते पाणी वरती येणार नाही, हे तर अगदी निश्चितच आहे. दुसरी गोष्ट, कच्चा भाग लागल्यामुळं ते पाणी आपलं वरती येत नाही आणि आपल्याला वरता पाणी वरती आलं नाही म्हणून आपल्याला पाणी लागलंच नाही. परंतु माझ्या 37 वर्षाच्या अनुभवातून असं सांगतो की पाणी वरती जरी आलं नसेल तरीसुद्धा नुसते खडे जरी ओले आले 2 ते 3 ठिकाणी तरी पिण्यासाठी आपल्याला पाणी कमी करत नाही, असा आपला आजपर्यंतचा अनुभव आहे. मग हे सर्व करत असताना की आपण जरी बोर घेतला आणि पाणी जर वर येत नसेल तर आपल्याकडं पाण्याचा स्टॉक आपण करून ठेवणे आणि पूर्ण बोर झाल्यानंतर केसिंग आपलं पाईप काढण्याच्या अगोदर भरपूर पाण्याचा त्या बोरमध्ये वापर करून ते बोर वॉश करून घेतल्यास जो काही झरा लिपलेला असतो तो चालू होतो आणि नंतर आपल्याला ते पाण्याचा वापर करता येतो. म्हणून सांगितलेल्या ठिकाणी पाणी लागत नाही असा जरी काही शेतकऱ्याला अनुभव आला असला तरी ही मी सांगितलेल्या 2-3 टिप्स आहेत, त्याचा जर वापर केल्यास आपल्याला तसा वाईट अनुभव येणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी याचा अवश्य वापर करावा असं मला शेतकऱ्याला आवर्जून सांगायचं आहे. आणि हे मी सांगत असताना माझ्या 37 वर्षाच्या मला आलेल्या अनुभवातून तुम्हाला सांगत आहे. असं नाही की असं केलं म्हणजे असं होईल. मलाही तशा प्रकारचे अनुभव आलेले, तसे मला फोन येतात आणि नंतर मी त्यांना ह्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या त्यांना सांगतो आणि त्यानंतर त्यांचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे असा अनुभव आहे. त्या अनुभवातून तुम्हाला सांगतो आहे. आपली सेवा पूर्ण महाराष्ट्रभर आहे. संपर्क करण्यासाठी खालील फोनवर कॉल करावा. जर आपणास माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.